फार पूर्वीची गोष्ट आहे. पुरातन काळामध्ये अश्वपती नगर नावाच्या राज्यात अश्वपती राजा राज्य करीत होता. राजाच्या राणीचे नाव मालवती होते. राजा आणि राणीचे एकच दुःख होते, ते म्हणजे त्यांना मूलबाळ नव्हते. त्यासाठी त्यांनी अनेक वर्ष कठोर जप तप केले, परंतु त्या सर्वांचा काही उपयोग झाला नाही. अखेर त्यांनी ऋषीमुनींची भेट घेतली. ऋषीमुनींनी त्यांना एक यज्ञ करण्यास सांगितले. त्यांनी एक यज्ञ केले. त्या यज्ञातूनच त्यांना सावित्री देवी प्रसन्न झाली. सावित्री देवी त्यांना म्हणाली, राजा, मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे आणि मला तुझे सर्व दुःख माहीत आहे. तू निश्चिंत राहा, मीच तुझ्या घरी कन्येच्या रूपामध्ये जन्म घेईल. काही काळामध्येच राणीला कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव देवीच्या नावावरून सावित्री ठेवले. सावित्री ही दिसायला अतिशय सुंदर होती, तसेच ती बुद्धिमान होती. तिच्या डोळ्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचे तेज होते. ती लहानपणापासूनच ज्ञान, शौर्य आणि संयमी होती. आता सावित्री हळूहळू मोठी झाली होती, विवाहास योग्य झाली होती. राजाने जेव्हा तिचा वर शोधण्यासाठी निर्णय घेतला तेव्हा तो पूर्ण देशभर फिरला, पण त्याला एकही चांगला वर सापडला नाही. तेव्हा राजाने आणि राणीने आपल्या मुलीला सांगितले, हे मुली, तूच आता तुझा वर शोध. सावित्री वर शोधण्यासाठी निघाली. ती देशभर फिरली. तिने वनात एका तरुणाला पाहिले. त्या तरुणाचे नाव सत्यवान. सत्यवान हा दिसायला देखणा, सदाचारी, अत्यंत गुणवंत. पण ह्या सत्यवानाचे एकच दुःख होते, ते म्हणजे सत्यवान हा एका राजाचा मुलगा असून देखील वनामध्ये राहत होता. त्याच्या वडिलांचे राज्य होते, परंतु त्या राज्यामधून त्यांना हद्दपार करण्यात आले होते आणि ते अंधत्वाने पीडित होते. सत्यवान देखील आपल्या आईवडिलांची सेवा करत जंगलात राहत होता आणि अतिशय साधे जीवन जगत होता. कदाचित हा साधेपणाच सावित्रीला भावला असेल. सावित्रीने वर शोधल्याचे आपल्या वडिलांना सांगितले. त्यावेळी नारद मुनी देखील तिथे होते. त्यांनी सर्व बोलणे ऐकले आणि एक शंका व्यक्त केली. नारद मुनींनी सावित्रीच्या वडिलांना सांगितले की तुमच्या मुलीने जो वर निवडलेला आहे तो सर्व गुण संपन्न आहे, त्याच्यामध्ये काहीच कमी नाही. पण एक सर्वात मोठे दुःख आहे, ते म्हणजे सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्ष आहे. तो फक्त एक वर्ष जगेल. हे सर्व ऐकल्यानंतर वडिलांनी मुलीला विवाहासाठी नकार दिला, पण सावित्री स्वतःच्या निर्णयावरती ठाम राहिली. सावित्री वडिलांना म्हणाली, पिता, मी आता सत्यवानाला माझा पती मानलेला आहे आणि मी त्याच्याशीच विवाह करेन. माझा निर्णय अंतिम आहे. मुलीचे बोलणे ऐकून वडिलांनी देखील मुलीचा निर्णय मान्य केला आणि सावित्री आणि सत्यवानाचे लग्न अगदी थाटामाटात लावून दिले. नंतर आपल्या पतीसह सावित्री देखील वनात राहायला लागली. तिने सासू सासऱ्यांची अत्यंत भक्तिभावाने सेवा केली आणि सत्यवानासोबत सुखाने संसार करू लागली. ती संसारामध्ये रमून गेली. तिला नारद मुनींचे बोलणे चांगले लक्षात होते. सावित्रीला समजले की आता तिच्या पतीचा मृत्यूची वेळ जवळ आली आहे. सावित्रीने कठोर व्रत केले, उपवास केला. नेहमीप्रमाणे सत्यवान हा जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी निघाला. सावित्री म्हणाली, मी देखील तुमच्यासोबत येईल. सत्यवान म्हणाला, ठीक आहे. सत्यवान वनात पोहोचल्यानंतर लाकूड कापायला लागला. अचानक त्याच्या डोक्यामध्ये वेदना सुरू झाल्या. तो सावित्रीला म्हणाला, मी जरा पडतो, आणि सावित्रीच्या मांडीवरती डोके ठेवून थोड्या वेळ विश्रांतीसाठी बसला. तेवढ्यातच यमराज आले. सावित्रीला जाणवले की कोणती तरी शक्ती त्यांच्याकडे येत आहे. सावित्रीने ओळखले ते यमराज आहेत. त्यांनी सत्यवानाचा प्राण घेतला आणि ते निघू लागले. सावित्री देखील यमराजाच्या पाठीमागे निघाली. यमराज तिला म्हणाले, सावित्री, तू माझ्या पाठीमागे येऊ नको, तू परत जा. परंतु सावित्रीने यमराजाचे म्हणणे ऐकले नाही. ती म्हणाली, मी देखील माझ्या पतीच्या पाठीमागे येईल, मला देखील तुम्ही घेऊन जा. यमराज म्हणाले, ते शक्य नाही. सावित्री म्हणाली, ठीक आहे, तर माझ्या सासऱ्यांची दृष्टी परत करा आणि त्यांना पहिल्याप्रमाणे बळकट करा. यमराज तथास्तु म्हणाले आणि सासऱ्यांची दृष्टी परत केली आणि त्यांना बळकट बनवले. यमराज सत्यवानाचे प्राण घेऊन पुन्हा निघाले, तरीसुद्धा सावित्री त्यांच्या पाठीमागे निघाली. यमराज पुन्हा तिला म्हणाले, सावित्री, तू परत जा, मी तुझ्या पतीच्या प्राणाशिवाय तुला काही वरदान देऊ शकतो, तू परत जा. सावित्रीने दुसरे वरदान मागितले, सासऱ्यांना हरवलेले राज्य परत मिळावे. सावित्रीला यमराज तथास्तु म्हणाले आणि सासऱ्यांचे हरवलेले राज्य परत दिले आणि सावित्रीला परत जाण्यास सांगितले. तरी देखील सावित्री यमराजांच्या पाठीमागे निघाली. सावित्रीला यमराज पुन्हा म्हणाले, सावित्री, तू तुझा पतीचा प्राण सोडून आणखीन एक वरदान माग, पण इथून जा. सावित्री म्हणाली, ठीक आहे, माझ्या वडिलांना पुत्र नाहीत, तर माझ्या वडिलांना माझ्या आईपासून 100 पुत्र व्हावेत असे वरदान मला द्या.
सावित्रीला यमराजाने वरदान दिले आणि पुन्हा निघाले. निघता निघता पुढे गेले, पण त्यांना सावित्री पाठीमागून येत आहे हे लक्षात आले नाही. त्यांनी सावित्रीला पाहिले. यमराज सावित्रीला पुन्हा म्हणाले, तू परत का आलीस? सावित्री म्हणाली, माझा पती जिथे जिथे जाईल तिथे तिथे मी येईल, तुम्ही मला देखील घेऊन जा. यमराज आता कंटाळलेले होते. त्यांनी तिला आणखी एक वरदान मागावे असे सांगितले. सावित्रीने वरदान मागितले, मला सर्व सुख आहेत, पण मला मातृत्वाचे सुख नाही आहे. मातृत्वाचे सुखापासून मी वंचित राहील, म्हणून मला 100 पुत्र व्हावेत असे वरदान द्या. घाईघाईमध्ये यमराज तथास्तु म्हणाले. पुन्हा ते तिच्या पतीचा प्राण घेऊन निघाले. तेवढ्यात सावित्रीने त्यांना आवाज दिला आणि म्हणाली, हे बघा, मी एक पतिव्रता स्त्री आहे आणि माझ्या पतीशिवाय मला 100 पुत्र होणे अशक्य नाही. यमराज हसले आणि म्हणाले, सावित्री, तू खूप हुशार आणि गुणवंत मुलगी आहेस. तू चालाकीने तुझ्या पतीचे प्राण माझ्याकडून घेतलेस. आता मी तुझ्या पतीचे प्राण परत करतो. असे म्हणून यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले. आणि यमाने सावित्रीला खुश होऊन वरदान दिले की तुम्ही दोघेजण आनंदाने, सुखाने, निरोगी आयुष्य जगाल आणि 100 वर्ष चांगला संसार कराल. अशा प्रकारे सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवले. तर मंडळी, ही होती वटसावित्रीची, सत्यवान आणि सावित्रीची प्रेमाची कथा, वटपौर्णिमेची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली? याआधी तुम्हाला ही कथा माहिती होती का, हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.